पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पोतराज महासंघाची स्थापना होणार आहे. आणि असं सर्व पोतराज बांधवांनी एकजुटीनं काम करत राहायचंय, एवढंच बोलणार आहे मी. बोल लक्ष्मी चांग भले.
या ठिकाणी पोतराज महासंघाचे कार्याध्यक्ष आमचे मार्गदर्शक लखन ननवरे यांचा सत्कार पोतराज महासंघाचे माढा तालुका अध्यक्ष साहेबराव कांबळे करतील. तसेच महाराष्ट्र पोतराज संघ उपाध्यक्ष यांचा सत्कार ब्रह्मदेव पवार करतील.
उपाध्यक्ष दौलत बापू कसबे यांचा सत्कार ब्रह्मदेव पवार करतील. तसेच पोतराज महासंघाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष सुरेश भाऊ पवार यांचा सत्कार लखन कांबळे करतील. पोतराज महासंघाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष बंटी कांबळे यांचा सत्कार बापू देवकुळे करतील. अध्यक्ष बंटी कांबळे यांचा सत्कार गोवर्धन माने त्यांनी सत्कार करायचा आहे.
हॅलो, तुम्हाला इथून निघलं की फोन करतो. चालतं की तुम्ही काय करा, तुम्ही जणाला अलीकडे शाळेपाशी थांबा.
पोतराज महासंघाचे करमाळा तालुका अध्यक्ष साजन लांडगे यांचा सत्कार बापू देवकुळे यांनी करायचा आहे.
पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पोतराज महासंघाची स्थापना होणार आहे आणि असं सर्व पोतराज बांधवांनी एकजुटीनं काम करत राहायचंय, एवढंच बोलणार आहे मी. बोल लक्ष्मीचं चांग भले.
आणि तिथं आपल्या सगळ्यांचा सत्कार झालेला आहे पोतराज मंडळीचा. सर्वांचं हार्दिक अभिनंदन. आणि पुढचा कार्यक्रम.
तसेच पोतराज महासंघाचे आमचे मार्गदर्शक लखन अण्णा ननवडे यांनी त्यांचे दोन शब्द मनोगत व्यक्त करायचे.
प्रथम आई महालक्ष्मीला वंदन करून या बेंबळे गावामध्ये पोतराज महासंघाची शाखा उद्घाटन समारंभ खूप मोठ्या आनंदात संपन्न झाला आहे. आणि या शाखेमध्ये तालुका अध्यक्ष साहेबराव कांबळे व उपाध्यक्ष आपले या शाखेचे अध्यक्ष बापू देवकुळे, लखन कांबळे, पिल्लू कांबळे, बापू देवकुळे, भारत काकडे, रोहित कांबळे, दिलीप सोनवणे या सर्वच सहकाऱ्यांचं मनापासून पोतराज महासंघाच्या वतीने पहिल्यांदा आभार मानतो. कारण प्रत्येक गोष्ट करण्याच्या आधी अनेक गोष्टीच्या अडचणी येत असतात. बरेच लोक म्हणत असतात कशाला करायचंय, का करायचंय, का मन करायचंय. पोतराज एकजूट करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये अनेक संघटनांनी केलं, ह्याच्यापूर्वी बी होत होतं आणि आता बी होत चालले. पण या पोतराज महासंघामध्ये काय वेगळंपण आहे, तर या पोतराज संघामध्ये महासंघामध्ये महाराष्ट्रातले सर्वात म्हणजे प्रख्यात असणारे आपले मनोजजी भडकवाड आहेत. हे म्हणजे पोतराज संघाचं काळीज आहे, ध्यानात ठेवा. काय पोतराज महासंघाचं काळीज आहे, हे सगळ्यात मोठं आकर्षण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एक युवा पिढीला आणि जुन्या पिढीची जोड करून हा गाडा महाराष्ट्राभर फिरवायचा आहे असं स्वतःलाच वचन मनोजजी भडकवाड यांनी दिलंय, मी दिलंय, सर्वांनीच दिलंय. पोतराजांमध्ये एकीकरण करण्याचं कारण एकच आहे की पोतराजांवरती हल्ले व्हायला लागलेत. पोतराजांना बरेच लोक तुच्छ समजतात. कुणी आपापल्या पद्धतीने आखाडापुरताच पोतराज जवळ केलाय, आखाडा संपला की त्या पोतराजाची किंमत संपलेली आहे, समजून घ्या. तर पोतराजाची किंमत आपण सुधारल्याशिवाय आपला पंथ सुधरू शकत नाही आणि पंथ सुधारल्याशिवाय महाराष्ट्र सुधरू शकत नाही, ध्यानात ठेवा. कारण बरेच पोतराजांमध्ये काय झाले, आता रेसाखेच चालू झाली आहे, तू भारी का मी भारी, तू पुढे चाललाय का मी पुढे चाललोय. मला वाटतं की प्रत्येक पोतराजांनी एक कलेची धार धरली पाहिजे, कलेची कूस धरली पाहिजे. प्रत्येक पोतराजांनी व्यसनाच्या आरी न जाता, पहिल्यांदा मुद्दा हा आहे, कारण आपलं घर आपल्याला स्वच्छ करावं लागेल, त्याशिवाय आपण दुसऱ्याच्या घरी जाऊ शकतो. म्हणून पोतराज महासंघातल्या प्रत्येक सदस्य असू द्या, तालुका लेवलचा असू द्या, जिल्हा लेवलचा असू द्या, प्रत्येक पदाधिकाऱ्यांना, प्रत्येक पोतराजांना एक संघटनाच्या माध्यमातून बंधन टाकण्यात आलेलं आहे की कुठल्याही पोतराजांनी जर अभ्रंगावरती, आईच्या साजावरती जर दारू पेला आणि जर कार्यक्रम केला, पहिल्यांदा हकालपट्टी केली जाईल पहिल्यांदा, आणि त्याला महाराष्ट्रामध्ये कुठेही कार्यक्रम होऊ देणार नाही, होऊ द्यायचे नाहीत. ही प्रत्येक पोतराजांनी लक्षात घ्या. कारण आतापर्यंत पोतराजाला फक्त पेताळच म्हणत गेल्यात, पोतराज नाही तर तो पेतराज आहे.
असं लोक म्हणायला लागली आणि म्हणून पोतराज आमचा असणाऱ्या गल्ली गल्ली फिरायला लागला, देशोधडीला लागला. आमचा पोतराज जर सुधरवायचा असेल तर पोतराजांनी आता नव्या युगाच्या पोतराजांनी, पूर्वी पोतराजांना शिक्षणाच्या काही सुविधा नव्हत्या बापू, पण आता यंग पिढी, जवान पिढींना शिक्षणाच्या सुविधा आहेत आणि प्रत्येक पोतराजांनी शिक्षण धरून एक कलेचा मार्ग पण अवलंबला पाहिजे. आपली असणाऱ्या त्या पोटाचा नाही तर जटेचा विचार करून, आई बापाच्या श्रद्धेचा विचार करून हे समाज प्रबोधन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं पाहिजे. म्हणून पोतराज महासंघाची स्थापना केलेली आहे. एक वेगळी दिशा देण्याचं काम मनोजजी बडकवड असतील, दौलत बापू कसबे असतील, आमचे सुरेश पवार असतील, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यावरती वेगवेगळ्या पदाधिकाऱ्याची निवड केली, प्रत्येकांनाच वेगळं बंधन टाकून दिलं आलेलं आहे. पुढल्या माध्यमातून आम्ही पोतराज महासंघाला किंवा प्रत्येक पोतराजांच्या झोळीमध्ये काहीतरी वाढावं असं राज्य सरकारच्या दरबारी आम्ही मागण्या मागणार आहोत. पुढला मोठा संघर्ष उभा करण्यासाठी आम्ही थेंब थेंब तळे साचे अशा पद्धतीने आज बेंबळीमध्ये सुरुवात झाली. आता येणारी शाखा आता मेंढापूरमध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोतराज जोडून 100 टक्के एकजुटीचा नारा लावून आम्ही पुढल्या मागण्यासाठी सरकारला धारेवर धरणार आहोत आणि राज्य सरकारला या पीडित पोतराज कलावंताला कलावंताचा दर्जा द्यावा, कलाकाराचा दर्जा द्यावा. राज्य सरकारने पोतराजांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करावं. आमच्या गरीब पोतराज म्हणजे पहिली गोष्ट कसं आहे, पोतराज काय खानदानी श्रीमंत नसतो. पोतराज हा खानदानी श्रीमंत नसतो, तो कलेच्या जीवावरती, आईच्या नावावरती जगणारा पोतराज आहे. तर खऱ्या अर्थाने त्या पोतराजांनी खऱ्या अर्थाने समाज प्रबोधन केलं, लेक मातीच्या कथा सांगितल्या, रामायण सांगितलं, महाभारत सांगितलं, सत्यवान सावित्री सांगितली, जगाला असे अनेक ग्रंथ स्वतः दारामध्ये जाऊन पोतराजांनी सेवा केलेली आहे. अशा पोतराजाची सेवा असणाऱ्या राज्य सरकारने करावी अशीच माझी नम्र विनंती आणि ह्याच्यासाठीच आम्ही पुढल्या गोष्टी लढणार आहोत आणि प्रत्येकालाच एक वेगळा मार्ग देण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून आर्थिक महामंडळाची स्थापना आमच्या पोतराज कलाकारांसाठी केली पाहिजे. आमच्या पोतराजांना महिन्याला काही ना काही अनुदान चालू झालं पाहिजे, ह्याच्यासाठी आमचा इथून पुढला लढा चालू होणार आहे. आणि लखाबाईचा गाडा 100% महाराष्ट्राच्या प्रत्येक सीमेवर जाणार आहे आणि तिथं मनोज बडकवाड येणार आहेत, अण्णा ननवरे येणार आहे, दौलत कसबे येणार आहे. प्रत्येक महाराष्ट्रातला पोतराज तो गाडा हंकारण्यासाठी त्या पोतराज महासंघाचा असणारा उपलब्ध राहणार आणि 100% आई लखाबाईचा झेंडा हा महाराष्ट्रात नव्हे तर तरी मुलखामध्ये फडकणार, एवढं सांगतो. आणि पुढली शाखेची गडबड असल्यामुळे जास्त वेळ घेत नाही, पण सर्व पोतराज बांधवांना व आमच्या तालुका अध्यक्ष आमचे साहेबराव कांबळे यांना सूचित करण्यात येत आहे की कुठलाही पोतराजावरती वैयक्तिक असं काही बंधन टाकू नका, पण आईचा साज घालत असताना किंवा आईचा आभरण अंगावरती असताना कुठलंही व्यसन करू नका, ही जी सक्ती पाळा. 100% प्रत्येक पोतराजाला 100% कार्यक्रम भेटणार आहेत. गावगाड्याचे जे कार्यक्रम असतात पोतराज महासंघातल्या प्रत्येक पोतराजांनी एकामेकाची एक मिटिंग घेऊन एक निर्णय घ्यावा आणि पोतराज महासंघ तुमच्या पाठीमागं 100% उभा राहील. जर एका पोतराजाला जर महाराष्ट्रामध्ये कुठं अडचण आली, समजा आमचे साजन लांडगेला करमाळ्यात अडचण आली किंवा आमच्या बंटी कांबळेंना अडचण आली, तर त्या ठिकाणी एक नव्हे तर 1000 पोतराज घेऊन जाण्याची क्षमता या पोतराज महासंघामध्ये देण्यात घ्या. कारण अन्याय अत्याचार खपवून घेणार नाही आणि 100% वेळ पडली तर कुठल्याही पद्धतीची लढाई लढायला आम्ही तयार आहोत. पुढल्या गोष्टी, दोन गोष्टी मनोजी भडकवाड आपल्याला सांगतील. धन्यवाद. बोला लखाबाईच्या नावानं.
आणि आम्ही काही गोष्टी आपल्यापर्यंत घेऊन आलो. संघ निर्माण करण्यासाठी एक कारण होतं. पुण्यावरून दौलत बापू कसबे यांना फोन आला की म्हणले, तुम्ही पुण्यात कार्यक्रम करून दाखवा. लगेच बापूंचा फोन मला झाला, अण्णासाहेबांना झाला, आम्ही चर्चा केली. म्हणलं, बाबा कुठल्या भाईचा फोन आहे हा, कोण डॉन आहे, काय भानगडी, पोतराज पंथाला चॅलेंज करणारा किंवा आव्हान देणारा असा कोण आहे? आता उद्या कोणालाही होऊ शकतं नाही का? त्यासाठी मग वरिष्ठ मंडळीने आम्ही सगळ्यांनी एकजूट करून विचार केला आणि पोतराज महासंघ महाराष्ट्र राज्य याची निर्मिती झाली. याची निर्मिती एवढ्यासाठी झाली, वैयक्तिक एकट्यासाठी हा विषय नसून सर्व पोतराज बांधवासाठी पोतराज महासंघ स्थापन करण्यात आला. कुठली छोटी मोठी संघटना नाही किंवा बाकीच्या कुठले राजकारण नाही, ह्याच्यात फक्त आहे ती समाजकारण आणि आपल्या पोतराज बांधवाला न्याय कसा मिळेल. मग गावापासून, गल्लीपासून दिल्लीपर्यंत किंवा सरकारी दरबारी या पोतराज पंथाचा विचार केला जाईल कसा, याच्यासाठी आपल्याला हा संघ काढावा लागला. कुठं अन्याय होतोय, कुठं अत्याचार होतोय, पोतराज पंथाकडे पाहण्याची दृष्टी अण्णासाहेबांनी सांगितलं. खरंच तशी परिस्थिती आहे. जर आपण स्वतःपासून सुरुवात केली तर संपूर्ण महाराष्ट्रातील पोतराज एकजूट झाल्याशिवाय राहणार नाही आणि एक जबरदस्त वादळ निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. पोतराज महासंघाचा एक धसका माणसाला बसल की बाबा त्यांच्या लोकांवर काय अन्याय अत्याचार करू नका किंवा वाईट वंगाळ बोलू नका. तर आपल्याला स्वतःपासून सुरुवात करावी लागेल. मग व्यसन असेल, काही बाकीचे दुर्गुण असतील, हे सगळे बाजूला ठेवून आता वैयक्तिक ज्याचा त्याचा तो प्रश्न आहे, पण प्रतिमा मलिन होईल अशा काही गोष्टी आहेत त्या बाजूला सारून जर आपण एकमेकाच्या हातात हात घालून जर पुढे गेलो तर मला वाटत नाही की बाबा कोणीतरी आपल्याला पुढून चॅलेंज करेल आणि आपल्यावर विजय मिळवेल.
गावकरी मंडळी, मित्रमंडळी, तसेच या ठिकाणचे काही पदाधिकारी आहेत, त्यांचं सर्वांचं हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद, धन्यवाद. आणि नाश्त्याचं नियोजन साहेबराव कांबळे यांनी केलेलं आहे, तर नाश्ता करून घ्या सर्वांनी. आणि पुढे देखील कार्यक्रम आहे आपल्याला मेंढापूरमध्ये, तर सर्वांनी मेंढापूर या ठिकाणी हजर राहायचं आणि इथला कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद. सांग.